तथागत गौतम बुद्धांनी समता, न्याय, बंधुता हा मानवतेचा संदेश दिला आहे. जीवनात कुणाला कमी न समजता आणि कुणाचा द्वेष न करता सर्वांशी मंगलमैत्री करून आपले जीवन सुखी करा, असे आवाहन भदंत प्राध्यापक डॉक्टर यश काश्यपायन यांनी केले. कोल्हापूर जिल्हा इचलकरंजी इंदिरा हाऊसिंग सोसायटी येथील प्राध्यापक डॉक्टर बालाजी कांबळे यांच्या घरी वर्षावासनिमित्त भंते यश काश्यपायन यांचा धम्मप्रवचनाचा कार्यक्रम आयोजित केला होता.
आज बालाजी सरांच्या घरी सण सणासारखं उत्सव आहे, तर वर्षावासाच्या निमित्तानं इथं आम्हाला बोलावलं आहे. तसंच तुम्हाला अजून सर्वांना विनंती करतो, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांनी पाली भाषेला म्हणजे पाली भाषा म्हणजे बुद्धवाणी, शोध बुद्धवाणीचा, या बुद्धवाणीला पाली भाषेला आश्रय दिलेला आहे शिवाजी विद्यापीठानं. आणि पाली भाषा आता म्हणजेच अभिजात भाषेचा दर्जा भारत सरकारनं दिलेला आहे. म्हणून शिवाजी विद्यापीठामध्ये पाली भाषाही चालू आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त संख्येनं भाग घ्या विद्यार्थी म्हणून आणि प्रत्यक्ष बुद्धवाणी समजून घ्या. तर आज आणि विशेष रूपानं म्हणजे लॉर्ड बुद्धा टी व्हीचे आम्ही उपकार का मानतो, कारण आमचा आवाज दुसरं कोण दुसरीकडे जाऊ देणार? अहो, आमचा आवाज दाबल्या जाते वस्तुतः आम्ही बघतोय, पण लॉर्ड बुद्धा टी व्ही गेली पंचवीस वर्षापासून हे काम करते आहे. आणि वंचितांचा आवाज, वंचितांचा आवाज, वंचित म्हणजे एक पार्टी नाही आहे, व पार्टी तर ठीकच आहे, पण वंचितांचा आवाज, डिप्रेस क्लास, ज्याला इंग्लिशमध्ये डिप्रेस क्लास म्हणतात, ज्याला मुख्य प्रवाहात येऊ देत नाही, अशा माणसाचा आवाज म्हणजे लॉर्ड बुद्धा टी व्ही देत प्रसारित करते. आणि त्याच्यातही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हे आपले दयानंद जिरगे चांगलं काम करत आहे. विशेष रूपानं ते जिथं कार्यक्रम असला त्यांना निमंत्रण दिलं तर ठीक, नाही निमंत्रण दिलं तर कमीत कमी लॉर्ड बुद्धा टी व्हीला हे बातमी तरी लागली पाहिजे, यासाठी ते सगळीकडे जातात. म्हणून त्या म्हणजे Lord Buddha T V branch Kolhapur यांचंही मी अभिनंदन करतो. काय आणि आजच्या या धम्मप्रवचनाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेल्या सर्व लोकांना म्हणजेच सर्व लोकांचं अभिनंदन करतो आणि सर्वांनाच हे धम्मप्रवचन लाभदायक हो आणि विनंती करतो सर्वांनी एक वेळ बुद्ध आणि त्यांचा धम्मसुद्धा अध्ययन करून घ्या.
भाद्रपद पौर्णिमेनिमित्त आणि वर्षावास या निमित्तानं धम्मप्रवचन आयोजित केलेले होतं. तर या प्रवचनासाठी आमच्या कुटुंबाने पूज्य भंते यश काश्यपायन यांना धम्मदेशनेसाठी निमंत्रित केलेलं असल्यामुळे या कार्यक्रमासाठी आमच्या परिसरातील, आमच्या शहरातील आणि आमच्या गावातील बरेचसे बौद्ध उपासक उपासिका आणि इतर धर्मीयसुद्धा लोक या परिषदेसाठी उपस्थित होते. या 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 प्रवचनासाठी उपस्थित असताना आमच्याकडून सर्व समाजासाठी भंतेच्या रूपानं आम्ही एक चांगला संदेश दिला असं आम्हाला वाटतं. या ठिकाणी धम्म धम्मप्रवचन हे त्या ठिकाणी आयोजित केलेलं होतं आणि वर्षावासाचं महत्त्व हे आम्ही संपूर्ण इतर समाजातील यांना, आमच्या बौद्ध अनुयायांना पण सांगितले की वर्षावासाचं महत्त्व काय असतं आणि बुद्ध काळामध्ये आणि आधुनिक काळामध्ये या दोन्हीचंही महत्त्व आणि त्याचा स्पर्श पूज्य भंते यश काश्यपायन यांनी त्यांच्या प्रवचनामधून अतिशय चांगल्या प्रकारे हे केलेलं आहे, सांगितलेलं आहे. बरेचसे लोक या ठिकाणी त्या प्रवच प्रवचन ऐकण्यासाठी उपस्थित होते. भंतेजींना अगदी प्राचीन काळापासून आधुनिक काळापर्यंतचे सांगड व्यवस्थितरित्या घालून उत्तम प्रकारे उदाहरण देऊन एक हा वर्षावासचा कार्यक्रम आमचा पूर्ण झालेला आहे. संपन्न होण्यामध्ये तुमच्या लाड लॉर्ड बुद्धा टी व्हीचंही या ठिकाणी आम्हाला आम्ही धन्यवाद मानतो की त्यांनीही आम्हाला या ठिकाणी हे संपूर्ण महाराष्ट्रभर पसरवण्यामध्ये मदत केलेली आहे. वर्षावास कार्यक्रम हा केवळ बौद्ध अनुयायीनेच घ्यावा असा नाही आहे, तर हे इतरही लोकांनी त्याच्यामध्ये स्वतःचा सहभाग घ्यावा, कारण त्यामध्ये अशी मानवासाठी जे कल्याणकारी गोष्टी आहेत तेच या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तर मी या ठिकाणी आमच्या या वर्षवास कार्यक्रमासाठी लॉर्ड बुद्धाचे प्रतिनिधीही आले, इतर लोकही आले होते. मी या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून असं आवाहन करतो की वर्षावासचा कार्यक्रम संपूर्ण समाजाने प्रत्येक या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये टप्प्याटप्प्याने घेत राहिला तर कदाचित आपण भारत बौद्धमय करण्याकडे आपण हा एक एक मार्ग आहे की या मार्गाच्या मार्फत आपण खऱ्या बौद्ध धम्माची, बुद्ध तत्त्वज्ञानाची ओळख आपण इतरांना सांगू शकतो. मायासोबत आमच्या बौद्ध संघर्ष समितीचे कोषाध्यक्ष प्राध्यापक doctor D D Waghmare sir, त्यांचंही कुटुंब या ठिकाणी उपस्थित होतं. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आयुष्यमान एस पी दीक्षित सर हेही या ठिकाणी उपस्थित होते. असे समाजातील आणि इतर समाजातील आमच्या महाविद्यालयातील बरेच प्राध्यापक वर्ग हे या ठिकाणी उपस्थित होता. त्यांनी हे कार्यक्रम पाहिला. आम्ही त्यांना या ठिकाणी बुद्धाचं वचन तिथपर्यंत घेऊन जाण्यासाठी एक एक टक्का तरी आम्ही यशस्वी झालो आहे असं मी या धम्मदेशनेच्या या प्रवचनाच्या या वर्षावासाच्या उपक्रमामध्ये असं मला मनाशी माझ्या वाटतं. या ठिकाणी लॉर्ड बुद्धाचे जिरगेसाहेब आले, त्यांनीही मला या ठिकाणी आपल्यासमोर माझे विचार सांगण्यासाठी एक माध्यम उपलब्ध करून दिलं, त्यांचंही या ठिकाणी मी आभार मानतो. नमो बुद्धाय, जय भीम.